हाय हॅलो नमस्कार, मी गणेश तुम्हा सर्वांचं स्वागत करतो आपल्या Gavthi darbar YouTube चॅनलवरती. आणि मित्रांनो, खूप दिवसानंतर मी खास तुमच्यासाठी एक व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. काही दिवसापूर्वी मित्रांनो व्हिडिओ टाकायला जमलं नाही, बऱ्यापैकी काही कारणं होती, काम होते आणि वेळ पण मिळत नव्हता, त्याबद्दल क्षमस्व. बऱ्यापैकी लोकांनी वाट पण पाहिली असेल व्हिडिओची. तर आता कमेंट्स पण यायला चालू झाले, तुम्ही व्हिडिओ का टाकत नाही, काय प्रॉब्लेम झाला आहे, का व्हिडिओ टाकत नाही म्हणून. तर काही काम होते मित्रांनो, काही कारणं होती, त्यामुळं व्हिडिओ नाही टाकला. म्हणजे पर्सनल गोष्टी होत्या, वेळ मिळत नव्हता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्यासाठी मित्रांनो. आणि बिचारी इकडे आजी पण थकलेली आहे, कोंबड्यांचं करते बिचारी सगळी, दिवसभर तीच कोंबड्यांना सांभाळते. आणि तिला खूप आवड आहे कोंबड्यांबद्दलची, म्हणजे सक्ती वगैरे काय नसतं, पण तिला एक विरंगुळा म्हणून या वयामध्ये थोडंसं काहीतरी फिरायला असावं आणि पक्ष्यांमध्ये कुठेतरी रम मन रमावं मित्रांनो, यासाठी पण ती करते मित्रांनो. आणि ती सुरुवातीपासूनच करते बऱ्यापैकी. तर तुम्ही बघू शकता आपली ही पिलांची कोंबडी किती मस्त झालेली आहे. बिचारीचं रूप परत परत आलेलं आहे, रोपडं पालटलेलं आहे तिचं. ज्यावेळेस तरुण होती त्यावेळेस खूप सुंदर दिसायची ती कोंबडी, म्हणजे आताही तरुणच आहे ती, पण ज्यावेळेस पहिल्यांदा जी तलंग होती म्हणजे वयात येत होती त्यावेळेस खूप सुंदर दिसत होती मित्रांनो. आणि आता तिचं ते रूप आता रिटर्न आलेलं आहे. आणि हा व्हाईटवाला कोंबडा सात शिरेचा आहे आणि त्याच्या पाठीमागचा पण कोंबडाच आहे, तो पण सात शिरेचाच आहे मित्रांनो आणि मस्त आहे. आणि हा कडकनाथ प्लस गावठी मिक्स आहे, बघा कसं मस्त दिसतोय. आणि हा आपला गावठी पण मल्टी कलरमध्ये कोंबडा आपल्या कोंबडीचा. तर हे पक्षी आता मित्रांनो तीन महिने कंप्लीट झालेले आहेत आणि चौथ्या महिन्याचे चौथ्या महिन्यामध्ये पदार्पण केलेलं आहे या पक्ष्यांनी. आणि इकडे कडकनाथची कोंबडी आपली फीड खात आहे, तिच्यामागं आपली दुसरी कोंबडी फीड खात आहे. तर <clears throat> मस्तपैकी हे पक्षी इकडे फीड खातात मित्रांनो. आता फीडचं एक पोतं आणून ठेवलेलं आहे त्यांच्यासाठी. तर आणि हे इकडे प्यायला पाणी थोडंसं घाण आहे मित्रांनो, का तर मी ठेवलेलं पाणी हे पितच नाहीत आणि इथेच जाऊन पाणी पितात. मग काय होतं ना, ह्यांना कंटिन्यू मला अँटीबायोटिक वगैरे द्यावं लागतं, म्हणजे हे आजारी वगैरे पडू नयेत म्हणून. का तर तिथलं पाणी ना, अगोदरचं पाण्याचं काय होतं मित्रांनो, नालीचं पाणी ते वाहायचं पाणी वाहिल्यामुळं ते पाणी खराब होत नव्हतं, पण हे साठलेलं पाणी जास्त घातक असतं आणि त्या त्याच्यामध्ये वॉटर सॅनिटायझर टाकायला पण मला वेळ भेटत नाही. तर इकडे कडकनाथची ही कोंबडी आपण सेलसाठी ठेवलेली आहे, प्युअर गावठी प्युअर कडकनाथची कोंबडी, नऊशे रुपये तिची किंमत सांगितलेली आहे. आणि हा लाल कोंबडा, त्याच्यावरती काळ काळा कोंबडा, त्याच्यावरती लाल केस आहेत ते. आणि इकडे या दोघी खूट झालेल्या आहेत, दोघींना एकदाच आणलं होतं सोलापूरच्या सबस्क्रायबरला देण्यासाठी. तर मित्रांनो त्यांना आणखीन दोन मल्टी कलरच्या कोंबड्याही द्यायच्यात, पण मला वेळ मिळत नाही आणि माझ्या थोड्याशा काही अडचणी आहेत, त्यामुळं पण मला ते सध्या शक्य होत नाही पार्सल वगैरे पाठवायला. तर ही इकडे मस्त हे झालेली आहे, खूट झालेली आहे. आणि आता बघू त्यांना तर द्यायचं सोलापूरच्या काकांना दुसऱ्या कोंबड्या घेऊन देईन मी, पण तत्पूर्वी आता पुण्याचे एक काका आहेत, तर त्यांना ती पाहिजे होती. एक सर आहेत पुण्याचे मोमेडियन, तर त्यांनी मागितली ती, आता बघू त्यांना देऊया ती. आणि इकडे माझे पक्षी आलेले आहेत आता, त्यांना बोलवलेलं आहे मी. हे आपल्या कोंबडीचे पिलं आहेत मित्रांनो, तीन महिन्याची, कंप्लीट तीन महिने झाले त्यांना, पण ग्रोथ एवढी मस्त आहे ना, खूप म्हणजे खूप मस्त ग्रोथ आहे. आणि हा सातशेचा कोंबडा आहे. तर मध्येच ही कोंबडी काय करते मित्रांनो, स्वतःची पिल्ले घेऊन लगेच मध्ये घुसते आणि मग त्या मोठ्या पिल्लांना खायलाच मिळत नाही. आणि मोठे पि कोंबडे पण तिला त्या पिल्लांना मारतात आणि कोंबडी पण त्या पिल्लांना मारतात मारते मित्रांनो. तर आता परत आणखीन आलेले आहेत हे आणि माझ्या मागं खूप असतात हे. मी जिकडे जाईल तिकडे माझ्या मागे येतात मित्रांनो. का तर यांना लहानपणापासून मी कणिक मळून खाऊ घाल घातलेली आहे आणि त्यांना ते कणिक मी त्यांना वाटतं की मी खायला देतो आणि मी आलं की परत माझ्या मागं येतात, मग मी त्यांना परत खायला देतो मित्रांनो. तर ही आपली पिलाची कोंबडी खूप मस्त झालेली आहे आणि तिचा जो कलर आहे ना मित्रांनो, असा कलर तिचा सुरुवातीला होता ज्यावेळेस ती तरुण होती आणि मी विकत आणलं होतं तिला. तिला बघूनच मी आणलं होतं का तर खूप सुंदर स्लिम आणि उंच पायाची आणि उंच मानेची कोंबडी होती ती आणि तिचेच पिलं इकडे झालेत मित्रांनो. तर आता तुम्हाला एक दुसरी मला तलंग दाखवायची आहे का तर ही आपली जी पिलाची कोंबडी होती हिच्यासोबत दुसरी एक कोंबडी होती मित्रांनो, काळ्या आणि पिवळ्या रंगामध्ये खूप सुंदर कोंबडी होती. आणि नाईलाजानं मला ती कोंबडी बाजारात विकावी लागली का तर ह्या पिलाच्या कोंबडीपेक्षा पण ती उंच आणि झडप होती आणि ती अंडे घालायला आली ना, तिचं तोंड एवढं लाल व्हायचं ना मित्रांनो, एकदम गुलाबी तोंड व्हायचं. तर ती कोंबडी मला नाईलाजानं विकावी लागली मित्रांनो. पावसाळ्यामध्ये आपल्याकडे ठेवण्यासाठी जागा नव्हती त्यामध्ये. आणि एक मल्टी कलरची दुसरी एक चॉकलेटी कलर आणि व्हाईट कलरमध्ये मल्टी कलरची खूप सुंदर कोंबडी होती, ती पण आपण विकली मित्रांनो हळीच्या बाजारामध्ये. पण आता तशी मिळणं कठीण आहे, बघू आता मिळाल्यानंतर घेईन मी, नसेल तर मग वागू द्यायची तशीच. पण ती दाखवेन मित्रांनो तुम्हाला मी आपल्याकडे झालेली कोंबडी. आणि आता सध्या हे इकडे खात आहेत हे पिलं वगैरे. तर पुढे व्हिडिओमध्ये दिसते बघा, त्या गाडीच्या चाकाच्या तिथे आहे सध्या हे फीड भिजत घातलेलं आहे त्यांना खाण्यासाठी. आणि मी आलं की हे बघा ही ही कोंबडी ही ब्लॅक ब्लॅक आणि येलोइश ही, तर सेम अशीच मोठ्या आकारामध्ये माझ्याकडे कोंबडी होती. आणि मित्रांनो ती कोंबडी विकली, तिचं अंडही नव्हतं, तिचं काहीच नव्हतं मित्रांनो, पण तिला मी खूप मिस करायचो. मग आता ह्या पिलांच्या कोंबडीमध्ये अंडं होतं आणि त्या अंड ह्या बघा ह्या कोंबडीचं ते अंडं होतं, साईडला खाता ती कोंबडी आपली ह्या पिलांची आईच. तर हिच्याच अंड्यामधून असं सेम पिलू निघालेलं आहे त्या कोंबडीसारखं. आणि ती कोंबडी म्हणजे हिच्यासारखी दिसायची आणि ही मोठी कोंबडी पिलांची, ह्या पिलांची आई ही साईडला खाते ती, या दोघी बहिणी होत्या मित्रांनो. आणि मग त्या बहिणीसारखं हिला मुलगी झालेली आहे, सेम सेम आकार म्हणजे सेम रंगामध्ये मित्रांनो. तर ह्या ह्या कोंबडीला मी ठेवणार आहे माझ्याकडे, का तर हा एक वेगळा पॅटर्न आहे. आणि आता सध्या ती लहान असल्यामुळे तिचा पॅटर्न तुम्हाला लक्षात येत नसेल व्यवस्थित, पण एकदा मोठी झाली ना त्यावेळेस खूप सुंदर दिसते, येलोइश आणि ब्लॅकिश कलरमध्ये. आणि तोंड पण एवढं लाल होतं ना मित्रांनो त्या ज्यावेळेस ती अंड्यावर येते त्यावेळेस खूप म्हणजे खूप सुंदर दिसते. तर आता हे तीन महिन्याचे पिलं एवढे मोठे झालेले आहेत आणि कोंबड्याबरोबर साईजला कोंबडी पण ग्रो करत आहे, ग्रोथ करत आहे मित्रांनो. कोंबडीची पण ग्रोथ म्हणजे ज्या पठाड्या आहेत ना त्यासुद्धा एकदम मोठ्या मोठ्या साईजमध्ये झालेल्या आहेत. म्हणजे त्या शंभर टक्के त्यांचा घेर मोठा असणार, साईज पण मोठी असणार, अंडी पण मोठी येणार. आणि हे इकडे काही पक्षी आहेत आपले. ह्यामध्ये हा मल्टी कलरचा कोंबडा, ह्याचा तुरा जो आहे ना मित्रांनो एकदम गुलाबी रंगाचा वेल्वेट कलरसारखा दिसतो. वेल्वेटचा कपडा असताना कपडा असतो सेम त्याच्यासारखा. आणि हा फुल जोशमध्ये आहे सध्या, मेटिंग वगैरे करतो मित्रांनो. पण हा सेलसाठी आहे, कोणाला पाहिजे असेल तर हजार रुपये आपण त्याची किंमत ठेवलेली आहे. आणि हा ब्लॅकमध्ये तो पण खूप ॲट्रॅक्टिव्ह आणि अग्रेसिव्ह कोंबडा आहे छोटावाला हा ब्लॅकमधला. त्याच्या पाठीवरती लाल आणि पिवळे केस आहेत मानेवरती. तर तो पण विक्रीसाठी आहे, पण त्याची किंमत आल्यानंतर विकेन का तर ह्याचा जोडी आपण मित्रांनो पुण्याला दिलेला आहे हडपसरला. तर त्या सरांच्या इकडे ना तो खूप मारामारी करतो. मारामारी करतो म्हणजे काय, सर बोलले ते की सर खरंच तुमचा कोंबडा खूप आर्ट अग्रेसिव्ह आहे आणि मस्त आहे. तर आता त्यांच्याकडचे सात कोंबडे ते काढून टाकणार आहेत आणि माझा हा छोटावाला सेम असाच होता, तर त्याच छोट्यावाल्याला ब्रीडर म्हणून पुढे ठेवणार आहेत मित्रांनो. ते मला मागेच बोलत होते. तर सेम तसाच हा पण आहे, अग्रेसिव्ह आहे. बघू त्याला चांगला भाव आला तर विकेन, नाहीतर त्याला आपल्याकडे ब्रीडर म्हणून ठेवायचा मित्रांनो. मस्तच एकदम अट्रॅक्टिव्ह अग्रेसिव्ह कोंबडा आहे मस्त एकदम. तर बाकी आपल्याकडे एक मित्रांनो ब्लॅक अँड व्हाईटमध्ये मी कोंबडी आणली होती आणि बिचारीला काय झालं काय माहीत नाही मला, गायबच झाली ती. कुत्र्याने मारलं का मांजराने मारलं का काय झालं तिला काहीच माहीत नाही मित्रांनो. आणि बिचारी ती अचानकच गायब झाली. पण खूप मस्त होती कोंबडी ती पण, आणि थोडीशी शांत होती, थोडीशी मंद होती आणि म्हणजे एवढी अग्रेसिव्ह नव्हती किंवा चपळ नव्हती मित्रांनो. पण I think कुत्र्यानं मारलं का मांजरानं मारलं काय माहीत नाही, पण ती अचानकच गायब झाली. तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. हे पक्षी तुम्हाला कसे वाटले ते सांगा, त्यांची ग्रोथ कशी वाटली ते सांगा. खास अपडेट देण्यासाठी हा एक व्हिडिओ मी मित्रांनो तुमच्यासाठी केला होता. आणि आपली ही पिल्लाची कोंबडी कशी वाटली ते पण सांगा. सुंदर तिचं रूप पालटलेलं आहे, किती सुंदर दिसत आहे बघा मित्रांनो. तर हे पक्षी आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.